अशी होती की मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन आहे. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिवशी मराठवाडा मुक्त झाला. या दिवशी उमरगा शहरामध्ये उमरगा लोहारा तालुक्याच्या विविध विषयासाठी आपल्याला उपोषण करावं लागतं, कारण यांना कधी मुक्त करणार? उमरगा लोहाराच्या ज्या मागण्या आहेत त्या कधी मुक्त होणार, यासाठी मी आज उपोषणाला बसलेलो आहे. आणि उमरगा शहरातली अस्वच्छता असेल, मोकट जनावर असतील, डासामुळं दोन बालकाचा मृत्यू झाला, त्या जबाबदार कोण? त्या अधिकाऱ्यावर SDM साहेब अजून त्या बाबतीमध्ये उत्तर दिले नाहीत. ते उत्तर मला अपेक्षित आहे आणि ते उत्तर मिळाल्याशिवाय तो विषय माझा आजचा क्लिअर होणार नाही. त्या प्रश्नाचं उत्तरही SDM साहेबांना द्यावं लागेल.
काही दिवसापूर्वी बातमी लावली होती NTVनं, त्यामध्ये माझी
पवार सर, ज्या अधिकाऱ्यामुळे दोन बालकांना जीव गमवावा लागला त्या अधिकाऱ्यांना तो गुन्हा दाखल करावा ना, काय अडचण नाही. संजय पवारची मागणी रास्त आहे.
आता आपली
आहेत, मी SDM साहेबांना जे विषय दिलेले आहेत त्या विषयाचं बघू आता काय काय उत्तर येते. अजून अस्वच्छतेच्या बाबतीमध्ये असमाधानकारक उत्तर आहे. नगरपालिकेच्या सीओने सांगितलं 25 तारखेची मुदत मागितलेली आहे, पण मला वाटत नाही ते 25 तारखेपर्यंत करतील, कारण निवेदन 12 तारखेला दिलं, आज 17 तारीख आहे, त्या एवढ्या दिवसामध्ये झालं नाही. 25 तारखेपर्यंत वाट पाहू, काय होते बघू.
आपले उमरगा लोहारा तालुक्यातून बरेच सहकारी पण आलेले आहेत, त्यांच्या काय मत आहे यावर, आपलं काय मत आहे?
नाही, या बाबतीमध्ये ज्या मागण्या मी 12 तारखेला दिलेल्या आहेत त्या मागण्या समोरचं जे उत्तर येईल मला प्रशासनाकडून ते सर्व सर्व उत्तरं मी सगळ्याबरोबर चर्चा करेन. सर्वांच्या मताने त्या प्रश्नाचा निकाल काढला जाईल. आणि आज मला परत एक या उपोषण स्थळावरून एक निवेदन द्यायचं आहे SDM साहेबांना, त्यामध्ये विविध मागण्या आहेत, त्यासुद्धा आता SDM साहेबांबरोबर चर्चा करायची मला मागण्याबाबत.
तुम्हाला काय वाटतं सर, उमरगा शहर स्वच्छ होणार, उमरगा शहरातील मुकाट जनावरावर आळा बसणार?
बसावाच लागला, स्वच्छ व्हावंच लागेल, नाही झालं तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन छेडलं जाईल.
लेखी व्यवहार घेऊन आले होते की एवढ्या दिवसात 25 तारखेपर्यंत आम्ही हे सगळ्या तुमच्या मागण्या पूर्ण करतो, रस्त्यावरची घाणी काढतो, नाले व्यवस्थापन करतो. पण सध्या त्यांनी आजपर्यंत आम्ही निवेदन देऊन 4 दिवस झालं त्यांनी काही हालचाल केलेली नाही. आम्ही त्या मागणीवर म्हणजे की त्यांच्या सांगण्यावरती तुम्ही काय केलं नाही, आम्ही मान्य नाही म्हणून त्यांना सांगितलेलो आहोत. आणि त्यांनी आता म्हणजे अधिकारी येऊन सण आहे किंवा सुट्ट्या आहेत याचं आम्हाला सांगतायत. मग इतके दिवस हा प्रशासन झोपलं होतं का, हे असंही त्यांना आम्ही विचारलो. तुम्ही नेमकं ड्युटी करताय का झोपताय हे आम्ही त्या प्रशासन अधिकाऱ्यांना विचारलो गेलेलो.
आज विभागीय अधिकारी उमरगा यांच्यासमोर आपण सर्वजण शेतकऱ्याच्या आणि इतर काही मागण्यासाठी उपोषणाला बसलेलो आहोत. कर्मचारी आणि शासकीय सगळे अधिकारी येऊन आपल्याला म्हणजे सहानुभूतीपूर्वक विचारण्याचा प्रयत्न केले. त्यांना आपण दिलेल्या निवेदनाप्रमाणे त्यांनी कसलीच कुठलीच म्हणजे कार्यवाही कुठल्याही शासकीय कर्मचाऱ्याला कामाला लावलेलं नाही. बऱ्याच सुखसुविधापासून आपल्या समाजाला आणि बऱ्याच म्हणजे गल्लीबोळा झालेल्या घाणीला, साम्राज्याला लांबच दूरच ठेवलेला आहे. असंच ठेवायचं त्यांचं म्हणजे कारतापाय चाललेला आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आपला भारत देश स्वतंत्र होऊन 75 वर्ष पूर्ण झाले आणि नगर परिषदवर जो लाखो रुपये खर्च करून तुमच्या आमच्या गोरगरिबांच्या कावड कष्ट केलेल्या टॅक्समधून जमा झालेल्या पैशाने तयार केलेला जो बोर्ड आहे 75 वर्ष रौप्य महोत्सवी वर्षाचा, तो त्या बोर्डावरची लाईटच बंद आहे. मग हेच असंच कायम चालणार आहे का हा प्रश्न विचारल्यानंतर ते निरुत्तरित झाले आणि त्यांना मान खाली घालावी लागली. आणि याचं उत्तर आम्ही आमच्या कर्मचाऱ्याला विचारून देतो असं म्हणून ते निघून गेले. बघू आता काय यामधून ते काढता पाय घेत आहेत, त्यांना याचं काही देणं घेणं नाही.
नाही, एकंदरीत आता हे
त्यांना फक्त इकडून पैसे काढ, तिकडून पैसे काढ, पगारीसाठी ड्युटी करायची, सकाळी जायचं, 5 मिनिट तोंड दाखवायचं, गोरगरीब जनतेचं काही कामाचं देणं घेणं नाही. त्यांची कितीही हेळसांड झाली तरी आपण सकाळी जायचं, तोंड दाखवून निघून यायचं, संध्याकाळी 4-4:30ला जायचं, निघून यायचं. आम्ही त्यांना असं म्हणजे हे केलोय, सूचित केलोय की तुम्ही तिथं थंबिंगचं हे करा आणि कर्मचाऱ्यांना 12 महिने 24 तास जे काही ड्युटी आहेत सुट्टी सोडलं तर ते पूर्ण वेळ ड्युटी करायला लावा.
बोलत असताना आणखीन एक बोललो, स्वच्छतेसाठी जे 20-22
आणि उत्तरित झाले ते काहीच बोललेले नाहीत, खर्च होत आहेत. आम्ही इकडून जे केलो तिकडून केलो, आम्ही फवारणी केलो. पण त्यांना मी असं एक सांगितलं की फेसबुकवरती एक पोस्ट पडलेली आहे की माजी नगरसेवक म्हणतायत की हा सर्व खर्च फवारणीचा माझ्या स्वखर्चातून आहे. ते शांतच बसले, काही बोललेले नाही.